महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभास पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली असून पात्र शेतकऱ्यांनी सात सप्टेंबर पर्यंत आधार प्रमाणीकरण म्हणजेच ई के वाय सी केले तरच तुम्हाला प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुमच्या खात्यावर हे पन्नास हजार रुपये जमा होणार आहे. ई के वाय सी केली नाही तर तुमचे पैसे जमा होणार नाही. मग हे आधार प्रमाणीकरण कसे करावे, आपले यादीमध्ये नाव कसे चेक करावे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणत असतो, त्यासाठी या चॅनलला लाईक करा व आपल्या गरजू शेतकरी मित्रांना माहिती व्हावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच अशा उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान हे सरकारने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पाठवण्यास सुरुवात केली आहे. मग या यादीमध्ये आपले नाव कश आहे का नाही हे कशा प्रकारे पाहायचं, तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथं तुमचा जो काही सीएससी आयडी असेल तो सीएससी आयडी तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता सीएससी आयडी म्हणजे काय, तर आपले सरकार सेवा केंद्र ज्यांच्याकडे आहे तो आयडी त्यांनी इथं टाकायचा आहे. त्यानंतर तो पासवर्ड तुम्ही तोच टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्याकडे सीएससी आयडी नसेल तर तुम्ही Maha सेवा केंद्राचा जो काही आयडी आहे तो आयडी टाकून देखील तुम्ही लॉग इन लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्या समोर ओपन होईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ, इथं इंग्लिश भाषा असेल तुमची, इथं तुम्हाला सीएससी आयडी दाखवलं जाईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर चेंज पासवर्ड आणि लॉग आउट असे तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील. त्याच्यानंतर Aadhaar authentication of loan account. आता मित्रांनो, प्रथम तुमचे यादीला नाव आहे का नाही हे कशा प्रकारे चेक करायचं, तर इथं थ्री आडव्या रेषा दिलेल्या आहेत, त्या आडव्या रेषेवर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं बार ओपन होईल. बार ओपन झाल्यानंतर इथं आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल किंवा त्याच समोर तुमच्या पुढं एक पेज ओपन होईल. इथं म्हणलेलं आहे आधार प्रमाणीकरणासाठी यादी डाउनलोड करा. आता तुम्हाला इथं आता मी इथं सीएससी आयडी माझ्याकडे कोल्हापूर जिल्ह्याचा असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याची सर्व इथं लिस्ट तुम्हाला दाखवली जाईल. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जर कोल्हापूर जिल्ह्याची यादी पाहिजे असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या कोल्हापूर जिल्ह्याची शेतकरी कर्जमुक्ती योजनेची यादी मी तुम्हाला पीडीएफ स्वरूपात देऊ शकतो. त्यानंतर आता इथं Kolhapur D D R E K Y C pending हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्याच्यासमोर अशा पद्धतीनं तुम्हाला ही लिस्ट दाखवली जाईल. आता ह्या लिस्टच्या अगोदर इथं तुम्हाला चौकोन दिलेला आहे, तर चौकोनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तो बार सिलेक्ट होईल आणि इथं डाउनलोडचा तुम्हाला ऑप्शन दिसतो, त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती जी काही फाईल आहे ती फाईल एक्सेलमध्ये आहे, ती फाईल डाउनलोड होईल. आता डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्या समोर ती लिस्ट तुम्हाला दिसेल थोड्याच वेळात. मित्रांनो, जर समजा तुमच्याकडं हे ॲप नसेल, एक्सेल ॲप नसेल तर तुम्हाला ही लिस्ट दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक्सेल ॲप मोबाईलमध्ये घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला सर्व तुमची माहिती दाखवली जाईल, जसे की तुमचं बँकेचं नाव, त्यानंतर तुमचा विशिष्ट क्रमांक I D, Aadhaar number, mobile number, last जी काही असेल लोन्स, त्याच्यानंतर लोन किती आहे तुमचं, त्यानंतर saving number, branch number, I F C code आणि तुमचं गावाचं नाव, ही सगळी माहिती मित्रांनो इथं दाखवलेली आहे. तुम्हाला विशिष्ट क्रमांक जर पाहिजे असेल तर इथं विशिष्ट क्रमांक देखील तुम्ही घेऊ शकता. आता त्यानंतर परत तुम्हाला पाठीमागे यायचं आहे. पाठीमागे आल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून देखील तुम्ही तुमचं आधार प्रमाणीकरण करू शकता. आता आपण आधार प्रमाणीकरण कशा प्रकारे करायचं ते पाहणार आहोत. तर इथं दोन पर्याय तुम्हाला दिले आहेत आधार प्रमाणीकरणासाठी, एक विशिष्ट क्रमांक आणि दुसरं आधार नंबर. तर तुम्ही आधार नंबर टाकून देखील लॉग इन करू शकता आणि दुसरं विशिष्ट क्रमांक, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो लिस्टमध्ये विशिष्ट क्रमांक दिलेला आहे I N या ऑप्शनद्वारे. आता मित्रांनो इथं आपण तुम्ही कोणत्या प्रकारे तुमचं आधार प्रमाणीकरण करणार आहे तो ऑप्शन निवडणार. तर आपण विशिष्ट क्रमांकाद्वारे आधार प्रमाणीकरण करणार आहोत, त्यामुळं त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. तर इथं तुम्हाला पुढं असा टॅब दिसेल आणि इथं तुम्हाला इन I म्हणजेच I N असं दाखवलं जाईल. तर आय एनच्या पुढचा जो काही नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. जो काही नंबर असेल तो व्यवस्थित नंबर न चुकता तुम्हाला लिहायचा आहे. हा नंबर लिहून झाल्यानंतर मित्रांनो सर्च ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या समोर अशा पद्धतीनं ही माहिती सर्व तुम्हाला दिसेल. जसं की तुमचा आधार नंबर तुम्हाला सुरुवातीला दिसेल, त्याच्यानंतर is Aadhaar number Shown in the loan account, म्हणजे तुमच्या आधारला तुमचा नंबर, सॉरी लोन अकाउंटला तुमचा आधार नंबर कॅपेबल किंवा ऍक्सेप्टेबल आहे का. मित्रांनो, मगाशी सांगायचं राहून गेलं, is Aadhaar number acceptable shown in the loan account. तर तुम्ही इथं येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर खाली तुमची जी काही माहिती आहे ती माहिती संपूर्ण दाखवेल, जसं की विशिष्ट क्रमांक तुम्हाला दाखवला जाईल, त्यानंतर तुमचं नाव, बँक बँक कुठली आहे, त्याच्यानंतर तुमचं ब्रँच नेम तुम्हाला दाखवलं जाईल, त्याच्यानंतर लोन कुठल्या वर्षीचं होतं, त्याच्यानंतर लोन नंबर तुम्हाला दाखवेल, सेव्हिंग अकाउंट आणि जी काही तारीख आहे ती तारीख आणि टोटल अमाऊंट. त्याच्यानंतर तुम्ही इथं चौकोनावर क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं संपूर्ण माहिती डेटा दाखवले, तुम्ही इथं येस म्हणायचं आहे आणि इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो खाली यायचंय. खाली आल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर मित्रांनो इथं टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार ई केवायसी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर I here tick mark या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हा Form इथं पण देखील तुम्हाला मित्रांनो I tick mark कराय टिक मार्क करायचं आहे या बॉक्सवर आणि तुम्हाला हा Form आधार सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं आधार प्रमाणीकरण करू शकता. निश्चितच मित्रांनो या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.